नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज नऊ जून सोमवार. आजही राज्यात पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली असून कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात असल्यामुळे नागरिकांनी, शेतकऱ्यांनी स्वतःची आणि पाळीव प्राण्याची काळजी घेण्याचे आवाहन केलेले आहे. तर हवामान खात्याने माहिती दिलेल्यानुसार आज राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये वादळी पाऊस पडणार असून यामधील कोकणातील रायगड, रत्नागिरी या जिल्ह्याला पाऊस झोडपून काढणार आहे. तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार असून मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यातही मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, वाशिम, यवतमाळ आणि गडचिरोली या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून या सर्व जिल्ह्याला हवामान खात्याने आज येलो अलर्ट दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे पावसाळी वातावरण पुन्हा तेरा ते चौदा जूनपासून मुसळधार ते अति अतिमुसळधार राज्यात सर्वत्र पाऊस होईल अशी शक्यता हवामान विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी आज वर्तवलेली आहे.